गोष्ट एरे एरे कोल्होबा बोर पिकली एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडी भोवती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते झाड बोरांनी भरून जाई रात्री खूप बोरे झाडाखाली पडत बोरे पाहून आजीला आनंद होई आजी बोरे जमून बाजारात विकायला नाही तिला पैसे मिळत पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचूप बोरे खाऊन जायचा सकाळी आजी पाहायची झाडाखाली बोरे नसायची तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं कोण बोरं खाऊन जातं बोरांची राखण केली पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलं पाहिजे बोरांवर नीट लक्ष ठेवलं पाहिजे असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्ह्याची करामत पाहिली ती मनातच म्हणाली अरे कोल्लोबा सोकलास काय गुपचूप येऊन बोरे खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसा येतो तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली झोपडीत गुपचूप लपून बसली सोकलेला कोल्होबा हळूच आला बोरे खाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढ्यात काय झाले याच्या झोपडीतून खूप दगड आले कोल्होबाचे आंग शेकून निघाले कोल्होबाचे डोके सडकून निघाले कोल्होबाला खूप मार बसला तो भिवून पळून जाऊ लागला आजी खो खो हसत म्हणाली एरे एरे कोल्होबा बोर पिकली एरे एरे एल्लोबा बोर पिकली कोलो बा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी खोड मोडली तात्पर्य चोरी करणं हे एक पाप आहे त्याची शिक्षा भोगावीच लागते लाईक like, सबस्क्राईब